नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली रेसिपी. हे पहा, एकदम मस्त कापसाहून मऊ आपली इडलीही झालेली आहे. हे पहा, कुठेही निब्बर झालेली नाही. अशा प्रकारे आपण इडलीही बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, पीठ हे रात्रीच फर्मेंट करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडासा खायचा सोडा व मीठ घालायचं आहे. हे पहा, घालून आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स झालं की मी ते इडली पात्राच्या भांड्यामध्ये लावणार आहे. हे पहा, अशा प्रकारे इडलीच्या प्लेटला मी तेल लावलेलं आहे व ते त्यामध्ये आपण बॅटर टाकून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे छान अशा प्रकारे प्लेट ठेवायची. पण ज्या बाजूला ते बोळ आहे ना, त्यावर आपली इडलीही आली पाहिजे. त्यामुळे काय होतं, खालच्या इडलीची वाफ ही बोळामधून बाहेर जाते व आपली इडली ही ओली होत नाही. हे पहा, अशा प्रकारे मस्त छान मी इडली लावून घेतलेली आहे व त्यावर झाकण ठेवून मी 15 मिनटे ही गॅसवर ठेवणार आहे. हे पहा, आपली 15 मिनटे झालेली आहेत व इडली छानपैकी फुगलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान मस्त जाळीदार अशी आपली इडली ही तयार आहे. हे पहा, कुठेही इडली ही वल्ली झालेली नाही. आपण ती आता काढून घेऊयात. हे पहा, मस्त फास्टही निघत आहे. गरम आहे त्यामुळे मी त्याला रुमालनी धरलेलं आहे. हे पहा, एकदम मस्त जाळीदार इडली ही तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा व कमेंट करूनही सांगा इडली कशी झाली आहे ते. हे पहा, एकदम मस्त सॉफ्ट अशी इडली आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, मस्त मऊ अशी इडली ही आपली तयार आहे. ही इडली ही राशनच्या तांदळाची आहे. हे पहा, मी पहिला पण व्हिडिओ टाकलेला आहे पीठ ते फर्मंट कसं करायचं ते. तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते चेक करा. चला तर मग भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.